निवडणुकीमधला सर्वात निर्णायक फॅक्टर ठरलेला आहे तो प्रशांत किशोर आणि त्यांचा जनसुराज्य पक्ष खर तर प्रशांत किशोर यांची ही पहिलीच निवडणूक आहे मात्र या पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी बिहारच्या जनतेच्या मनामध्ये पक्क स्थान निर्माण केलेलं आहे मात्र बिहारमधल्या अनेक पक्षांची डोकेदुखी त्यांच्या या पक्षामुळे वाढलेली आहे पाहुयात या संदर्भातला खास रिपोर्ट लिए प्रशांत किशोर यांची हीच घोषणा बिहारच्या जनतेला करणारी ठरली आहे जनसुराज्य पक्ष पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे न भाजप जेडीयू सोबत युती ना काँग्रेस आणि आर जेडी सोबत गठबंधन प्रशांत किशोर यांनी सुरुवातीपासूनच एकला चालोरेचा नारा दिला जनसुराज पक्षानं बिहारमध्ये सर्वच्या सर्व, सर्व दोनशे त्रेचाळीस जागांवर निवडणूक लढवली यापैकी चाळीस जागांवर निवडणुकीच्या रिंगणात होत्या त्यामुळे जनसुराज पक्षाचा सत्तेचं गणित ठरणार आहे प्रत्यक्षामध्ये तत्पूर्वी मतचोरीच्या आरोपावरून राहुल गांधी यांनी संपूर्ण बिहार जो घुसळून काढला होता त्याचा काय परिणाम होतो या सगळ्या निकालावर किंवा मतदानावर याबाबत मात्र पाहिजे तसा अंदाज येत नाही त्याचबरोबर प्रशांत किशोर यांनी नेमकी काय भूमिका मांडली त्यांना ओट कटवा म्हणून यावेळेस सर्वांनीच हिनवलं आहे त्यांच्या जनसुराज्याला बऱ्यापैकी साथ मिळाल्याचं दिसतं आहे निवडणुकीच्या पूर्वी प्रचार काळामध्ये आणि प्रशांत किशोर यांनी सर्वात चांगलं काम केलं जे जे स्वतः उभे राहिले नाहीत त्यामुळे त्यांना सगळीकडे फिरता आलं प्रचार करता आला आहे त्यामुळे एन डी ए आणि महागठबंधन यांच्या संघर्षात प्रशांत किशोर हे नेमकी को काय भूमिका बजावतात आणि त्यांचा ओट कटवा जो भाग आहे तो एन डी एला मारक ठरतो की महागठबंधनला यावर बराच खल होणार आहे आणि तो विशेषत ज्या पद्धतीनं प्रशांत किशोर तिथं दाखल झाले गेले काही महिन्यांपासून तर तो महागठबंधनला मारक ठरेल असा आता अंदाज व्यक्त करतो आहे आणि एक्झिट पोलने सुद्धा मला असं वाटतं तोच निर्णय दिलेला आहे बिहारच्या निवडणुकीत प्रशांत किशोर यांना वोट कटुवा म्हणून हिणवण्यात आलं पण प्रशांत किशोर यांनी प्रचारादरम्यान मांडलेले मुद्दे लोकांच्या मनाला भिडले जनसुराज पक्ष बिहारच्या निवडणुकीत आकर्षणाचा केंद्रबिंदू होता बेरोजगारी गरिबी आणि परराज्यात बिहारींवर होणारा अत्याचार हे मुद्दे चर्चेत होते प्रशांत किशोर यांनी बिहारच्या जनतेला दारूबंदीबाबत खूप मोठं आश्वासन दिलं सत्तेत आल्यानंतर एका तासात दारूबंदी हटवू असं प्रशांत किशोर यांनी सांगितलंय याशिवाय बिहारमध्ये रोजगार निर्मिती करून तरुणांचं पलायन थांबवण्याचा शब्दही जनसुराज्य पक्षाचं पिवळं वादळ बिहारमध्ये घरोघरी पोहोचलं प्रशांत किशोर यांनी तरुण मतदारांना मोहिमेत सहभागी केलं तरुण मतदारांमध्ये उत्साह संचारल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे बिहारच्या एक्झिट पोलमध्ये जनसुराज्य पक्ष म्हणजे प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाला काँग्रेसपेक्षाही जा जास्त जागा मिळू शकतील असा निष्कर्ष निघालेला आहे हा अत्यंत धक्कादायक आहे आणि तो धक्कादायक आहे विशेषतः इंडिया महागठबंधनसाठी कारण काँग्रेसला जर तो मारक ठरला तर महागठबंधनचा जो सगळा डोलारा आहे तोच तिथं कोसळू शकतो किंबहुना प्रशांत किशोर यांची बिहार राज्याच्या राजकारणातली एंट्री हीच त्यादृष्टीनं होती का असा प्रश्न कदाचित यापुढे उपस्थित होऊ शकतो आणि मुळामध्ये ज्या पद्धतीनं प्रशांत किशोर तिथं आले आणि त्यांनी दोन्ही ना म्हणजे भाजपलाही टार्गेट केलं आणि महागठबंधनच्या पक्षाने टार्गेट केलं त्यांनी एक स्वतःची वेगळी दिशा पकडलेली होती परंतु त्यांचा फटका कोणाला बसेल असा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित झाला त्यातून एक्झिट पोलमधला निष्कर्ष हा वेगळा आहे आणि तो काँग्रेसला सुद्धा मारक ठरेल असं त्यात त्या म्हटलेलं त्य आहे बिहारमध्ये आतापर्यंत नितीश आणि लालू प्रसाद यादव असे हो। दोनच पर्याय होते पण प्रशांत किशोर यांनी बिहारच्या जनतेसमोर तिसरा पर्याय उभा केला आहे त्यामुळे बिहारमध्ये ऐतिहासिक बदल घडेल असा विश्वास व्यक्त केला जातोय ब्युरो